हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण वाळवणीचा चौथा पदार्थ बनवलेला आहे आणि हा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडीचा असा आहे. तर हा आपण उपवासाला सुद्धा साव खाऊ शकतो किंवा स्नॅक्समध्ये सुद्धा सर्वच जण आवडीने खातात. तर आज आपण बटाट्याचे वेफर्स बनवलेले आहेत आणि ते सुद्धा फॅनखाली सुकवलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता आपले हे वेफर्स किती सुंदर असे झालेले आहेत, हे पहा. तर तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा. मी तोडून सुद्धा दाखवते, हे पहा. तर तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर हे पहा, आपले वेफर्स किती छान असे होतात, तुम्ही पाहू शकता. अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत असे हे झालेले आहेत. तर इथे मी हे दोन किलो बटाटे घेतलेले आहेत आणि हे असे मोठ्या मोठे घेतलेले आहेत. तर आपण याचे वेफर्स बनवून घेणार आहोत. तर याचे साल काढून घ्यायचं आहे आणि साल काढून झाल्यावर आपल्याला ह्या पाण्यामध्येच ठेवायचं आहे, नाहीतर ते काळं पडू शकतं. अशा प्रकारे. तर हे पहा, आपले बटाटेचे सालं बटाट्यांचे सालं काढून झालेले आहेत. आता आपल्याकडे अशा ह्या प्रकारची वेफर्सची किसणी येते, तर त्यावर आपण हे किसून घेणार आहे. तर हे या बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि या किसणीवर आपण अशा प्रकारे हे वेफर्स टाकून घेणार आहे. हे पहा, तर हे पहा, आपले छान असे हे वेफर्स पाडून झालेले आहेत. हे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे.
तर आपल्याला हे खूप जाडसरसुद्धा करायचे नाही आहेत. तर हे पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपण ह्याची साईज केलेली आहे. हे पहा, बाकीसुद्धा सर्व असेच करून घेऊया. तर हे पहा, आपले बटाटे हे करून झालेले आहेत. हे किसनीवर अशा प्रकारे हे वेफर्स बनवून घेतलेले आहेत. हे पहा. तर आता आपल्याला यामध्ये एक सिक्रेट वापरायचा आहे. तर काय वापरणार आहोत तर ते पाहूया. तर इथे आपण ही तुरटी आहे तर ती फिरवून घेणार आहेत, म्हणजे आपले वेफर्स आहेत तर ते अगदी पांढरे शुभ्र असे होतील. तर तुम्ही इथे याचा पावडरसुद्धा वापरू शकता किंवा अशा प्रकारे तुरटीसुद्धा फिरवून घेऊ शकता. तर हे पहा, तर आपण तुरटी यामध्ये टाकून पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. हे पहा, तर थोडा वेळ आपण यामध्ये भिजत ठेवून घेतलेली आहे. तर इथे मी ह्या मोठ्या पातेलीमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. हे पहा, तर यामध्ये आता आपण मीठ घालून घेऊया. तुम्हाला इथे मिठाचं प्रमाण अगदी योग्य असं ठेवायचं आहे. हे पहा, तर इथे मी हे दोन चमचे मीठ घातलेलं आहे. आपण बटाट्यामध्ये सुद्धा तुरटी घातलेली आहेच आणि मी या पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये सुद्धा थोडी तुरटी घालणार आहे. हे पहा, म्हणजे आपल्याला खूप जास्त घालायची नाहीये म्हणून. हे पहा, आणि मी आता यावर हे झाकण ठेवून घेणार आहे. अगदी दोन मिनिटं हे ठेवणार आहे. तर हे पहा, ही मी पोटली आता काढून घेतेय. तर हे पहा, पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर यामध्ये हे बटाटे घालून घेऊया. तर हे पहा, अशा प्रकारे मिक्स करून घेऊया आपण हे. म्हणजे अगदी यामध्ये असा जर वेफर्सचा बंच राहिला असेल तर तो सुद्धा यामध्ये पूर्ण प्रकारे मिक्स होईल. तर आता झाकण ठेवूया आणि पाच मिनिटं याला वाफ घेऊ. तर हे पहा, मी आता हे दोन ते तीन मिनिटांमध्ये पाहिलं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे ही झालेली आहे. पण अगदी दोन मिनिटं आपण अजून याला वाफ घेऊया. एक दुसरी अशी ही थोडीशी कच्ची वाटते. हे पहा आपल्याला. तर हे पहा, आपले पाच ते सात मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपल्या ह्या वेफर्स अगदी छान अशा झालेल्या आहेत, गरम आहेत.
तर हे पहा, अशा प्रकारे ही झालेली आहे. खूप जास्त आपल्याला ही शिजवून घ्यायची नाही आहे, नाहीतर त्याचे तुकडे पडतात. हे पहा, तर आता आपण ही काढून घेऊया. तर पातेली मोठी आहे, त्यामधून एकदम पाणी ओतायला जमणार नाही, म्हणून मी अशा प्रकारे काढून घेते. हे पहा, तर हे पहा, आपण ह्या पाण्यातून निथळून घेतलेल्या आहेत. हे पहा, अगदी परफेक्ट अशा झालेल्या आहेत. आणि आता आपण ह्या सुकवून घेऊया. तर हे पहा, आपण हे फॅनखाली सुकवलेले आहेत आणि आपले वेफर्स किती छान असे झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता. हे पहा, अगदी पांढरे शुभ्र झालेले आहेत. तर मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवते. तर आपण तळून सुद्धा पाहूया. तर हे पहा, आपले वेफर्स किती छान असे होतात, तुम्ही पाहू शकता. अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत असे हे झालेले आहेत.